नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला म्हणलं सकाळी व्हिडिओ टाकला होता, संध्याकाळ झाली. तेवढंच कसं आहे भावानं बहिणींनो, दाजीला म्हणजे नाही सोशल मीडियावर लक्ष दिल्यानंतर मग इन्कम बी नाही होत, होय काहीच नाही.
हम्म.
मग त्याच्यामुळं आपलं काय इकून काय तिकून काय, आता तुम्हाला माहिती आहे दाजी मागं भरपूर म्हणजे असं महिना झालं कामाला जातोय. आता त्याच्यात दोन चार दिवस झाला दाजी घरीची. आता ही काम आपली जी घरची होती रखाडलेली ती करायची होती ना, पण आता कसं आहे, चला संध्याकाळ झाली, बायको बसली स्वयंपाकाला, काय चूल पेटवायचं काम चाललेलं आहे
काय करायचं स्वयंपाक, पोटाला पिळा टाकून बसायचा.
असं ना,
पोटाला पिळा टाकल्यावर काम बी करायची गरज नाही पडणार अजिबात नाही.
काहीच नाही. हे देवाने पोट नव्हतं द्यायला पाहिजे, आहे का नाही?
हा.
कशाला काम नव्हतं काय नाही, आपलं मोकळ्यात इकडे तिकडे हिंडलं असतं, आहे का नाही? हं?
मग काय,
पण ही पोट दिलं तर लय जीवाला त्रास झालाय, मरणाचा जीवाला त्रास होतोय. हां, पोटाची खळगी भरता भरता नको नको झाली.
कोणतरी म्हणत होत की हातभर दे, देव म्हणला ईद बरच भरून दाखव, मग मग हातभर दे तू.
हा हीच भरून दाखव हातभर दी काय, त्याच्यामुळे भावानं बहिण आता परपंच करायचा म्हणला तर तिकडे त्रास होऊ नाही तर काय होऊ, माघार तर घेऊन जमत नाही ना. हं?
जो माघार घेणार तो कायर,
हा तर आता दुपारी आपण एक वाजली होती बरं का इथून निघायला.
कायर असतो ते कायर.
आता आम्हाला तर वाटलं आम्ही लवकरच येतो बरं का, म्हणजे दोन तीन वाजेपर्यंत येतो. पण अशी गंमत आहे, काय भानगड काय माहिती की तालुक्याला गेलं ना की आपल्याला शो टाईम होणार म्हणजे होणारच. आता भावानं बहिणींनो त्याच्यात काय झालंय माहिती का, फोन आला दाजीला, त्याच्यामुळं जरा गडी ऑफ केला. पण आता मसाल्याचं सामान आणलंय भावानं बहिणींनो, आजच आपल्याला त्याची तयारी करायची होती मसाल्याची, पण आज जरा काम आलं त्याच्यामुळं दोघं बी आज तालुक्याला गेलो. आता येता करता ह्यो टाईम झाला आपल्याला, आणि मग आता आल्यानंतर पीठ नव्हतं दळणाला, दळण आताच घेऊन आलोय मी. हे बघा इथंच मागं मांडलंय, अजून सोडलं बी नाही. पुरी शाळा जात्यात आणि डब्याला डबं सकाळच्या पारी लवकर करायचं म्हणलं नंतर मग पीठ बी म्हणजे दळण पाहिजेनच ना. आता त्याच्यात भावानं बहिण दाजी बी आता उद्यापासून कामाला निघालाय तिकडे.
आणि त्याच्यात बी मसाल्याचं मसाल्याचं सामान बी भरून ठेवलेलं आहे. तर बघू भावांनो बहिणींनो कसं आहे की अहो टेका होईन तेवढाच. हं? आता नुसतंच मसाल्याच्या बिझनेसवर जर अवलंबून राहायचं म्हणलं ना तर मग जुळणार नाही. ज्यावेळेस आपला मा मसाल्याचा बिझनेस फास्ट चलेल त्यावेळेस बघू दाजी मग नाहीच बायकोला जर हँडल व्हाया जोगं दिसलं तर मग दाजी घरी थांबणार. हं? पण आता उद्यापासून कसं आहे बाबा बहिणी, दाजीचं म्हणजे घरी असलं तरच आपलं रेग्युलरमध्ये व्हिडिओ येतात आणि कामाला गेल्यानंतर मग रेग्युलरमध्ये काही व्हिडिओ येत नाही. आपला रोजचा टायमिंग तुम्हाला तर माहिती आहे, मग संध्याकाळी दाजीचा व्हिडिओ. दिवसभर काम करायचं दमून जातं माणूस, दुसऱ्याच्या कामावर म्हणला तर व्हिडिओ टाकायला जमत नाही. आता वेळ केव्हा मिळतो आपण ह्या टायमिंगला रोजची रोज आपल्याला म्हणजे आपण कामावर येतो तेव्हा आपल्याला म्हणजे इथं व्हिडिओ काढायला टायमिंग मिळतो, त्याशिवाय मिळत बी नाही. हम्म. जर कसं आहे आता काय होतंय दाजी सोशल मीडियावर बी वेळ द्यायला बघतो बरं का, दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकायचे रोज रोजची रोज मी मागं. पण त्याच्यात असा प्रॉब्लेम व्हायचा की घरी बसल्यानंतर म्हणजे चला आता भाऊ बहीण तर बोलणारच का, तर दाजीला म्हणजे काय घरी राहून लेकरं बाळं काय खाणार. आणि सोशल मीडियावर बी दाजीला एवढं इन्कम नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं आपण कसं आहे घरी थांबण्यात मजा नाही. आता बायको तरी एकटी कवर वडवड करणार, परपंच कवर वाढणार, एका चाकाने कुठं परपंच ओढतो का, नाही ओढत. म्हणून आता पहिलं मस्त दाजी कामाला जात होता रेग्युलरमध्ये.
आणि दुर्दैव असं आहे की दाजीने परत तीच काम चॉईस केलंय.
आता कसं आहे भावानं बहिणं, तीच काम चॉईस केलंय म्हणजे अजून तर कसं आहे उद्यापासून मी दाजी कामाला जाणार आहे. अजून बघायचं आहे काम कसं आहे काय आहे काय नाही. आणि तिथं म्हणजे कसं आहे गरजूवंत माणूस लागतो कामाला. आता देवाच्या नशिबाने आपल्याला काम लागलंय बरं का रेग्युलरमध्ये. आता पहिलं आपण इकडं तिकडं कामाला जात होतो, चार दिवस घरी आणि दोन दिवस काम, ह्याच्यामुळं काय दाजीला परतळ बसत नव्हती कामाची. पण आता बघू रेग्युलरमध्ये काम दाजीला नशिबाने मिळलंय. पण तिथं कसं आहे तारास आहे
हम्म. सत्तर ऐंशी किलोची कांद्याची गोणी.
म्हणजे हा साठ पासष्ट पंचावन्न पन्नास. आता आपल्याकडे कसं आहे कांद्याचा सीझन असतोय, आता चार पाच महिना म्हणजे
बघू आता निघाल्यात तर खरं.
हां निघालोय खरं उद्यापासून. कारण आता भाऊ बहीण मला पहिल्यापासून म्हणायची दाजी रेग्युलरमध्ये कुठंतरी काम बघा. हे असं काय घरी दोन दिवस बसायचं, चार दिवस काम, आठ दिवस घरी.
हा ना, ती तर लय कुटाणा आहे.
हा
दोन दिवस जायचं कामाला आणि चार दिवस घरी बसून राहायचं, आणि ती दोन दिवस काम केलेलं त्याची बी पैसे टायमाला नीट नाही तर काय खायची ती लेकरं बाळ? कोणाच्या तोंडाकडे का लोकांच्या घरी लावायची का खायला?
आता दुसऱ्या का अजून एक काम बघितलं बरं का आपण, असं काय नाही, पण तिथं पगारच लय कमी. मग दाजीला सुख होतं त्या ठिकाणी, लोड नव्हता काय नव्हता दाजी, म्हणजे दिवसभर एवढं काम नव्हतं दाजीला. पण जर आपल्या पेट्रोलच आपल्या पदर तालुक्याला जायचं आपल्या पदरच, आणि मग मला सांगा महिना दर महिन्याला दोन तीन हजार रुपये तर जाणारच ना पेट्रोलला. बरं आता आपण महागाई एवढी वाढलेली आहे माननाची, कसं ऍडजस्ट करायचं?
शिवाय महागाई एवढी वाढली, कसं ऍडजस्ट करायचं? मला तर माझं डोकं बंद पडतंय.
हाजरी नाही ना. आता इथं आपण दाजी पाचशे रुपये रोजानं जात होतो ती सकट नाही, आणि त्याच्यातच पेट्रोल आपण जर आपल्याच पदर जायचं म्हणलं ना तर मग कसं होईल? हां परवडाय नको का? म्हणून म्हणलं चला रेग्युलर दाजीला रेग्युलरमध्ये काम मिळालं. आज केली चौकशी जरा, दोन दिवस झालं त्याच भानगडीत होतो आम्ही कामाच्या हिशोबात कुठं काय.
दोन तीन दिवस झालं त्याच्यामुळं तर पळापळी चालली ना भाऊ बहिणींनो, ही बघ इकडं काम, बघ तिकडं काम, लय डोक्याला टेन्शन.
हा आणि मग हा तर कामाच्या शोधात होतो आपण कुठंतरी, आपल्याला ब बऱ्याच दिवस झाला मी तुमच्या पुढं आपला हे विषय झालाय बी, बऱ्याच वेळा विषय झालेला आहे. कसंही भावानं बहिण आपल्याला म्हणजे रेग्युलर काम असलं ना दोन पैसे मागं पडते, आता आपल्या लेकरा बाळांना घरात खर्च असायला होते, सगळं काय होतं. जर जर काहीच परतळ नाही म्हणलं ना तर मग काय नसतं. आता इकडे इथं जायचं इथं मस्त काम आहे, पण इथं कसं आहे आता बघता तुम्ही दाजी चार दिवस झालं घरी, कसं काय जमायचं?
आणि नवरा बायकोतली आपुलकी बी टिकून राहते,
हा कामाचा उद्योगाचा म्हणल्यानंतर
नवरा बायकोतली आपुलकी बी टिकून राहते. नव बायकोला नवऱ्याचा राग येणार नाही, नवऱ्याला बायकोचा राग येणार नाही. आता जर असं कामाधंद्याच्या बाबतीत विषय आला, एका माणसाला लोड पडला तर तो माणूस कवा नाही कवा, जरी मी म्हणते चार दिवस त्याने गप बसून ऐकून घेतलं तरी पाचव्या दिवशी का व्हायना त्याला त्रास पडल्यावर बडबड करणार. त्यांनी बडबड केल्यावर त्या पुढच्या माणसाला त्याचं तोंड दिसणार, तो म्हणणार ह्याला लय काय ही होत या त्रास होतोय माझा.
तर
पण ज्या वेळेस त्या एकट्या माणसाला तो त्रास होतो ना त्यावेळेस त्या माणसाच्या तोंडून काय नाही काय ती चिडचिड होत राहते.
हम्म
ज्या वेळेस आहे ना, आता कसं आहे, नवऱ्याला पहिल्यापासून मी आधार दिलेला आहे, प्रत्येक गोष्टीला साथ दिलेली आहे. सांगावं नवऱ्याने की मी नवऱ्याच्या जीवावर बसून खाल्लं का?
नाही
त्याच्यामुळं विषय असा आहे की नवऱ्याला प्रत्येक वेळेस अशी साथ दिलेली म्हणून त्यांना जी त्रास असतो हे जाणवलाच नाही ना.
आता त्रास मस्त काढला ज्यावेळेस तालुक्याला होतो त्यावेळेस मरणाचं हातपाय सुजायचं.
अहो मग आता ती काम कामाला गेल्यावर त्रास काढावा लागतो, त्याचं काही नाही.
<laughs>
पण ज्या वेळेस बाहेर फक्त एकट्या माणसावर असतो,
पण त्यावेळेस लय त्रास काढला मी. बारा बारा घंटे काम म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.
माझ मी काय म्हणते ती तुम्ही दिलं सोडून विषय.
काय
एकट्या माणसाचा भार काम करत होता ती तुमचं चॉईस काम आहे ती, त्याला मी आपण दुसरं माणूस काही करू शकत नाही. ज्याचं त्याचं म्हणजे ज्या त्या कामात ज्याचा त्याला इंटरेस्ट असतो ना ती माणूस काम चॉईस करून निवडून काढतं. आता तुम्हाला सांगते, हा आता राहिली गोष्ट तर कुणाला शिलाई मशीनच्या कामाची आवड असती, तर कुणाला अं, कसं ज्याच्या त्याच्या कुणी किराणा दुकान टाकून कमावतंय, तर कुणी अं, रोजारोजी काम करून कमावतंय, कुणी रस्त्याच्या.
हे बी हे बी काम भारी होतं बरं का आता बघितलेलं, पण
आता आजकालच्या जमान्यात तुम्ही बघताय ना रस्त्याच्या सुद्धा कामाला लोक आहेत, आहेत का नाही?
हो ना मग काय
दगडी फोडतात का तर त्यांची चॉईस ती आहे, त्याच्यात त्यांना इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे ज्याच्या त्याच्या चॉईस नुसार लोक काम निवडतात. त्याच्यामुळे आता कसं आहे, <laughs> माझं तर काम तुम्हाला माहित आहे भाऊ बहिणीनं, मी घरी बसूनच काम निवडते. वाव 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 तसलं इच इंगळी, इच इंगळी.
काय कसलं मी म्हणलं काय झालं नेमकं. आता हो का बाबा ना एकच सकाळी कामाला जाणे लवकर आणि संध्याकाळी ह्या टायमिंगला घरी येणे.
ती बी
बाजी ज्यावेळेस दाजी तालुक्याला कामाला होता ना ती रुटीन सध्याच्याला दाजीची उद्यापासून चालू होणार आहे.
सुखासुखी घास तुकडा खाणे आणि सकाळी उजडूस तर झोपणे गपगुणा.
हा हा उद्या तर काय झोपणे
अहो म्हणजे दुसऱ्या दिवसच्या कामाचा टाइम होस तर आम्ही म्हणतोय,
कशाचा आता रोज. आता सांगा मला बाबा ना बहिणी, नाही नाही सकाळी आता आठला जायचं म्हणलं उठावं लागेल किती वाजता, मग काय दिवस उगेपर्यंत झोपून जमन का?
मग काय रातभर जागरण करणार आहे तुम्ही?
हं काय नाही बोल नाही मग आता लवकर कोण लवकर आंघोळ फेंघोळ घरचं हे आवरता आवरता तास दोन तास तर जात्यातच का नाही.
मग पट निमिराच उठा दोन वाजता.
हां आता दाजीला मी म्हणतो नाही म्हणलं तरी बा पाच साडेपाच सहा वाजता जरी उठला दाजी, सहा सहाला जरी उठला तरी आपलं उरकन आहे का नाही. पण कसं काय वाटलं बाबा ना पण जाऊ द्या, मी हो का विचार पाचार काहीच नाही केलेला सध्याच्याला. निव्वळ आपल्या परपंचाचा आपल्या लेकरा बाळाचा बायकोचा विचार केला आहे सध्याच्याला, की जेणेकरून आपल्याकडे दहा पाच रुपये येत्यान आणि दाजीला बी जरा कसं आहे तुम्ही बोलता येईल ना हे जरा कमी होईल. होय दुसरं काय
दाजीवरच प्रेम तुमचं वाढल आणि बायकोच्या मनातला आदर बी नवऱ्याचा वाढल, लेकरांच्या मनात बी वाढल जास्त.
प्रेम हा तुमचं
त्यांच्या पप्पाच्या कष्टाची म्हणजे कसं आहे जाणीव राहते ना माणसाला की बाबा आपला बापा एवढं कष्ट करतोय, आपण काहीतरी जीवनात केलं पाहिजे, म्हणजे एक ही राहते माणसाला.
तुमचं आता मग मस्त मागल्या वर्षी बा मसाल्याचा बिझनेस चालू होता त्यावेळेस मसाला चांगला फास्टमध्ये चालला होता, त्यावेळेस मी गरिबी होतो. पण आता आपली सध्याच्याला कशी सुरुवात आहे मसाल्याची, पण नक्कीच भावानं बहिणींनो तुम्ही आहे ना कोणाला मसाला लागत असला तर तुम्हाला नंबर दिलेला आहे आठ हां अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी हा नंबर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे.
ऑर्डर टाका फटाफट. तसा तर माझा बी दिलेला होता बर का,
हां नाही पण आता एकच राहू दे नंबर. काय
पण आता तुम्ही तिकडे गेल्यावर ऑर्डर मी तुमच्याकडे द्यायच्या का मी घ्यायच्या?
स्क्रीनशॉट तुला लगेच त्याचा
<laughs> कसं काय मारायचं. पण ज्या भाऊ बहिणीने ऑर्डर टाकलेल्या आहेत ना पहिल्या, त्यांना माहिती आहे माझा नंबर, त्याच्यामुळे ते टाकी त्यात.
नाही बरं जाऊन द्या, तुम्हाला तर नंबर माहितीच आहे, त्याच्यावर करा, माझ्यावर नाही केलं तरी जमन. आता मी माझ्या कामात असतो त्याच्यामुळं कसं आहे आता फोन तर येणारच दिवसभर.
नवीन येणाऱ्यांना आहे ना नंबर दिलेला आहे.
हां कारण असंच व्हायचं, कारण मी ज्यावेळेस तालुक्याला कामाला होतो ना मागच्या वेळेस, त्यावेळेस मला मिनटा मिनटालाच फोन यायचे, बरं काम करावं का फोन उचलावा, काम करावं का फोन उचलावा, अशी गंमत झालेली होती. पण आता सध्याच्याला पहिलं दाजीने धरलेलं आहे तुमचा, तुमच्याकडं तर तिचा नंबर
काय ग
तर तुमच्याकडं तुमच्याकडं तर तिचा नंबर बी आहे, माझा बी आहे. जर तिचा नाही लागला तर माझा नंबर आहे, असं काही नाही. तुम्हाला तुम्ही कोणत्या मोबाईलवर फोन करू शकता आणि मसाला ऑर्डर करू शकता, असं काही नाही आहे. बरं चला जाऊ दे भाऊ बहिण, आता बायकोला करायचा आहे स्वयंपाक आणि आता तालुक्याहून बी चार दोन चार दिवस झाला हेल्पाट घालून घालून जरा <laughs> हे झाले जरा.
दमली मी, मला तर काही करूच वाटत नाही.
हां हां कारण कसं आहे आता गेल्याशिवाय मार्ग नव्हता आपल्याला, कुठंतरी आपलं दोन पैशाचं काम रेग्युलरमध्ये काम बघितलं ती महत्त्व आहे आपल्याला, बाकीचं काही नाही. चला बाय बाय मग सगळ्यांना.
बाय बाय, भेटू उद्याच्या इडीवात.